शिवाजी महाराज की जय जय शिवाजी जय शिवाजी जय शिवाजी अपक्ष म्हणून आम्हाला दररोज वार्ता पाठिंबा मिळत आहे की निवडणूक लोकांनी जिंकून दिल्या दिल्यासारखाच आम्हाला आत्मविश्वास आहे त्याच्यामुळे आम्ही कुठल्या पक्षावरती बोलायची आता वेळ नाहीये आम्हाला वेळ पण नाही पक्षावरती बोलायला पण ही इलेक्शन निवडून आल्यानंतर आम्ही अपक्ष म्हणूनच जनतेची बाजू मांडणार कोणत्या पक्षाने कसा अन्याय केला आम्ही वेळ उत्तर देऊ त्याला पण आज वेळ द्यायची उत्तर नाहीये आमची कामाची पद्धत काम करून दाखवायची आहे जनता आम्हाला अपक्ष म्हणून साथ देती आम्ही जनतेला अपक्ष म्हणून काम करून दाखवू आणि शेवटपर्यंत अपक्ष म्हणूनच पाच वर्ष काम करू हे सूचित करायचं दोन उपमुख्यमंत्र्यांच्या काल दोन दिवसामध्ये सभा झाल्या तरी देखील तुम्ही तुमचा प्रचार ज्या आहे त्याच जोशात करत आहेत याविषयी काय सांगा खऱ्या खूप मोठा आनंद मिळाला जनतेमध्ये एक असा आक्रोश निर्माण झाला तर मग इलेक्शन एवढी सिरियसली का घेतली ते जे विधानसभेला कधी उपमुख्यमंत्री आले ना मुख्यमंत्री नाही आले तर हा सत्तेपासून जे सत्य लपवण्यासाठी ती सत्ता पाहिजे जे सत्य लपवायचे जे काय घडलेलं ते लपवण्यासाठी एवढी धडपड चाललेली आहे तो झालेला भ्रष्टाचार आहे ते ही लोक सत्तेत आल्यानंतर काय काय होणार आहे ते लपवण्यासाठी चाललेली शेवटची धडपड केविलवानी कुठलाही आमदार नाही खासदार नाही ग्रामपंचायत सदस्यही नाही विरुद्ध इलेक्शन लढवताना एवढे मंत्री यायला लागत असतील तर अत्यंत दुर्दैव आहे सत्ताधारी पक्षांच आणि प्रस्थापित लोकांचं की मला खऱ्या अर्थानं हे जनतेत गेल्यानंतर कळालं आणि जनतेचा आक्रोश अजून वाढलेला आम्हाला भाऊ घाबरू नका किती मंत्री उद्या मुख्यमंत्री आहे तो जनतेचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळतोय अत्यंत रोजचा प्रचार जो आहे तो कणाखनानं पुढे प्रत्येक मिनटा मिनिटाला वेग वाढत चाललेला आहे आणि निश्चितच आनंदाची गोष्ट आहे आमच्या उद्या तुम्ही रॅली काढणार आहे त्यामध्ये तुमचे सफाई कर्मचारी हे सगळं आमच्यासाठी सेलिब्रिटी आहेत आणि मी त्यांचा सेवक म्हणून काम करतो या ठिकाणी मला त्यांची सेवा करायची मी सेलिब्रिटी नाही ते सेलिब्रिटी आहेत ते या ठिकाणी इतके वर्ष सर्व सर्वसामान्यांची मदत करतायत त्याचा तुम्हाला यामध्ये काही दुवा भेटणार आहे का तो धुवा आताच मिळालेला आहे मला जो काम केलं ना तेव्हापासूनच मला दुवा मिळतोय तो माझ्यासारखा सामान्य माणूस ह्या पुढं उभं राहू शकला नसता एवढी षडयंत्र रातली की तिकीट मिळवून न देण्यापासून तर या मोठ्या सभा घेण्यापर्यंत पण मायबाप जनता जे आहे ते मी आता सेलिब्रिटी म्हटलो त्यांना की तूर्द ताकदीने आमच्या बरोबर आहे आणि आम्हाला आनंद यायचा होतो की आम्हाला त्यांच्यासाठी काम करायचंय आम्हाला कुठल्या पक्षासाठी काम करायचं नाही कुठल्या प्रस्थापितांसाठी काम करायचं नाही कुठल्या घराणेशाहीसाठी काम करायचं नाही नाही तर आज आपण पक्ष पाहतोय प्रत्येक घराणशाही साठी काम करणारे पक्ष आहे पक्षासाठी काम करणारे घराणी नाही येत तर घराण्यासाठी पक्ष काम करतायत ते आमच्याकडे नाहीये आम्ही माजी पदाधिकारी भारतीय जनता पार्टी से समोर दुख व्यक्त करते हैं तुम्हारा पाठिंग करायचं होतं आपण अत्यंत चांगलं प्रामाणिकपणे शंभर टक्के नाही दोनशे टक्के योगदान देऊन केलं त्याचं फळ मिळालं पार्टी वाढवली आपण काय चुकीचं काम केलं नाही कुठे ठेका घेतला नाही कुठे भ्रष्टाचार केला नाही पक्षाच्या उमेदवार पुढे उभे राहिलेलो नाही आपण न्याय मागण्यासाठी उभे राहिलेलो आहे आपण सत्य सत्य जे सत्य जे आहे ते समाजामध्ये आणण्यासाठी उभं राहिलेलो आहे आपण जो भ्रष्टाचार झालाय तो लपवण्यासाठी इलेक्शन लढवतात आम्ही तो भ्रष्टाचार आणि सगळं सत्य जनते पुढे आणण्यासाठी आम्ही या इलेक्शन लढवतोय हा त्यांच्यात आणि आमच्यातला फरक आहे